रामकृष्ण हरी. समोर जी नदी दिसते ती नदी आहे पंढरपूरमधील चंद्रभागा. अकरा वाजता आम्ही आज पंढरपूरला पोचलो होतो. गौरांग आणि मी दोघंच गेलो होतो आणि भक्तीला आणि शुभांगीला घेतली नव्हती. गर्दी प्रचंड असते. वारी आज वारीची गर्दी ही फक्त माळकरी लोकच किंवा वारकरी सहन करू शकतो. इतर फिरायला येणाऱ्या लोकांना वारीतली गर्दी सहन होत नाही, त्यामुळे भक्तीला आणि शुभांगीला बरोबर घेतलेली नव्हती. मी दोघंच आल्यामुळे दर्शन आज होणं थोडंसं मुश्किल होतं, कारण वारीला दर्शन होत नाही नॉर्मली पंढरपुरात. <clears throat> तुमच्यापैकी जी लोकं जात असेल त्यांना माहिती आहेत. अशा वेळी वारकरी एकच करू शकतो की कळसाचं दर्शन घेणं, चंद्रभागेची आंघोळ करणं, नगरप्रदक्षिणा करायची आणि परतीचा प्रवास चालू करायचा. तर आम्ही गेल्या गेल्या तर पहिलं नदीत गेलो होतो. नदीत तिथं आम्ही पहिलं आंघोळीने सुरुवात केली. बाबा आंघोळ करा म्हटलं, घरातनं आंघोळ करूनच निघालो होतो, पण प्रथेप्रमाणे किंवा रिवाजाप्रमाणे वारकरी संप्रदाय चंद्रभागेत आंघोळ करतो. तिथं आंघोळ केली. या गर्दीत आता कुठे कोण कसं होतं हे दाखवणं मुश्किल असतं, कारण प्रचंड गर्दी असं वाळवण. तरी यावर्षी मला वाटते ती वारी कमी भरली, नाहीतर अक्षरशः मुंग्यांसारखी माणसं या वाळवंटात भरलेली असतात. एवढा मोठा जनसमुदाय आणि वारकरी संप्रदाय इथं असतो की ती त्या मानाने यावर्षीची वारी कमी भरली होती. तिथून पुढे आम्ही वर येताना रस्त्यात आम्हाला एक पालखी लागली होती, बाळूमामांची पालखी. अशा बऱ्याच पालख्या देवाच्या दर्शनाला येत असतात, त्यातलीच ही एक पालखी होती, बाळूमामाची पालखी होती. भंडारा लावून लोकं तिथनं जात होती, भंडारा इतरांनाही लावत होते. तिथून पुढे आम्ही कळसाचं दर्शन घेऊन हळूहळू पुढे निघालो होतो. ही जी बिल्डिंग दिसते इथे जो प्रसाद असतो, देवाचा प्रसाद इथं बनवला जातो आणि इथं तो विकलाही जातो. वीस रुपयाप्रमाणे तो लाडू प्रसाद इथं विकतात. रुक्मिणी मातेचं मंदिर आहे जे दिसतंय, या द्वारातून प्रवेश आहे रुक्मिणी मातेच्या मंदिरात आत जाण्यासाठी. हा जो एरिया आहे पूर्ण हा आहे, हा संपूर्ण परिसर जो आहे हा मंदिराचा परिसर आहे आणि मंदिर परिसरात रुक्मिणी मातेची आणि पांडुरंगाची अक्षरशः फुलांनी सजवलेली अतिशय सुंदर अशी सजावट केली होती. जिथं पांडुरंगाची मूर्ती तुम्ही बघितलं असाल, रुक्मिणी माताही तिथं होती. नामदेव पायरीजवळ ह्यावर्षी मी पहिल्यांदाच बघितलं की तिथे बॅरिकेड्स लावले होते. नामदेव पायरीजवळ प्रत्यक्षात पायरीजवळ जाता येत नव्हतं, त्या बाजूनेच ती क्राऊड, कारण एवढी प्रचंड गर्दी असते वारीत, त्यामुळे ते थोडासा एरिया तिथला बंद केला होता जेणेकरून तिथे क्राऊड होऊ नये. तरी पण सेल्फी काढणाऱ्यांचे आणि व्हिडिओ यांच्यामुळे तिथं प्रचंड गर्दी होतच होती. अशी शुभांगी असते तसे बरेच तिथं आहेत आता ते शुभांगीसारखे आमच्या की व्हिडिओ आणि फोटो यांना प्रत्येकाला तो आज नाद आहे. आणि आज मी माझा आवाज देतो याचं कारण पण तेच आहे की तिचा हट्ट होता, तुम्ही गेला व्हिडिओला तर तुमचा आवाज द्या. तर आता नाविलाज झाला माझा, शेवट ते कुठेतरी हट्ट पुरवावा लागतो, नाहीतर मग जेव्हा बिवाचे वांदे होतात नाही तर संध्याकाळचे. त्यामुळे आज माझ्या आवाजातला व्हिडिओ आहे. तर तुम्ही आणि म्हणाला बाबा हा कुठनं आला मधीच आणि परत. तर असं करत करत आम्ही हा जो एरिया तुम्ही बघताय व्हिडिओमध्ये, हा आम्ही परतीला निघालो होतो. आता देवळाकडून परत येताना पुढे लागतो हा श्रीकृष्ण चौक लागतो, तिथनं पुढे एक शिवाजी चौक येतो. हा गर्दीचा परिसर म्हणजे शिवाजी चौकापासून मंदिरापर्यंत प्रचंड गर्दी असते पंढरपुरात. वारीच्या टायमात तर ॲक्च्युली आता ही चालायला जागा बघता ही सुद्धा मिळत नाही. ह्या दिवशी म्हणजे आषाढी आणि कार्तिकीला या दोन वारीमध्ये तुम्ही फक्त उभं जरी राहिलात तरी वारकरी तुम्हाला ढकलत तुम्ही जिथं जाणार आहे तिथपर्यंत फक्त उभं व्यवस्थित राहावं लागतं. पडलात की त्या गर्दीत मग काय खरं नाही आहे. त्यामुळे त्या आज त्या मानाने गर्दी कमी होती. ही शिवाजी चौक मी तुम्हाला म्हणालो, शिवाजी चौकात आल्यानंतर इथं बऱ्यापैकी म्हणजे आज यात्रा अशी भरते की लहान सहान सगळ्या छोट्या मोठ्या अनेक प्रकारच्या वस्तू, खेळणी, चादरी, सोलापूरजवळ असल्यामुळे सोलापूरच्या चादरी इथं विकायला असतात, घोंगडी असतात अनेक प्रकारची. खूप व्यापारी इथं येतात. कर्नाटकची बरीच लोकं ह्या वारीला येतात. मोस्टली जे भक्त आहेत ते कर्नाटकातनं येणार आहेत या वारीला, कार्तिक वारीला. आषाढी वारी ही याच्यापेक्षा मोठी असते. कार्तिक वारी थोडीशी कमी प्रमाणात भरते आषाढी वारीपेक्षा. ते वारकरी संप्रदायातले लोकं जे आहेत त्यांना माहिती आहे. आषाढी आषाढी वारी माझ्या हिशोबाने जवळजवळ दहा ते बारा लाख लोकं पंढरपुरात वारकरी संप्रदायाची असतात, ज्यांची वारी असते वर्षाची. त्यात काही लोकं ही वर्षातल्या तिन्ही वाऱ्या करणार असतात, चारही वाऱ्या. ॲक्च्युली चो दोन छोट्या वाऱ्या असतात आणि या दोन मोठ्या, कार्तिकी, आषाढी, माघ आणि चैत्राची. तर काही वारकरी चारही वाऱ्या करणारे असतात. माझी कार्तिकी असते, सुट्टीचा प्रॉब्लेम असतो, म्हणजे वर्षातली एक वारी असते दिवाळीनंतरची कार्तिक वारी, जी आजचा दिवस आहे. आजच्या दिवशी वारकरी संप्रदायाप्रमाणे नियमाप्रमाणे आम्हाला पंढरपुरात जाणं, त्या भूमीत असणं हे गरजेचं आहे.
संपत आले.
हां, त्यामुळे आज तिथं गेल्यानंतर दर्शन जरी नाही झालं, कारण आम्ही इतर वेळी नंतर दर्शन जाऊन पांडुरंगाचं दर्शन घेतो. चला निरोप घेतो. रामकृष्ण हरी.